तर नमस्कार मंडळी, मी संध्या संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तर डायरेक्ट मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. आजची आपली रेसिपी गव्हाच्या कुरड्या. गव्हाच्या चीक काढण्याची अतिशय सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर गहू घेतल्यात मी. गहू तुम्ही किती घ्या, फक्त चीक आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. इथं मी गणेश गहू वापरला आहे, तुम्ही कुठलाही गहू इथं वापरा. चार दिवस भिजत घालायचे आपल्याला. चौथ्या दिवशी आपल्याला मिक्सर जारमधून काढून घ्यायचे. चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी. जर तुमचा गहू जास्त भिजतला नसेल तुम्ही पाचव्या दिवशी घातला काढला तरी चालतो. फक्त त्याचं रोज पाणी बदलायचं आहे, त्याने का ते आपल्या गव्हाला आंबटपणा येणार नाही आणि घरात पूर्ण आंबट वास सुटणार नाही. तर हा गहू आपल्याला चार दिवस चांगला भिजत घालायचा आहे. चौथ्या दिवशी चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपल्याला गहू काढून घ्यायचे आहेत. तुमचा गहू जर जास्त भिजला नसेल तुम्ही पाचव्या दिवशी काढला तरी चालतं. तर पाहू शकता आज माझा पाचवा दिवस आहे गहू भिजत घालण्याचा. तर दाबून बघायचा गहू आपला चांगला भिजला आहे. नंतरच त्याला आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक नाही, थोडं जाडसर करून घ्यायचं चालू बंद मिक्सर करून. जर तुमच्याकडे गहू चिका चिक काढण्याची मशीन जर असेल किंवा आजूबाजूला किंवा गावामध्ये तर तुम्ही त्यांनासुद्धा काढू शकता चिक. पण आमच्याकडे ते नसल्यामुळे मी मिक्सर जारशिवाय मला पर्याय नाही आहे, म्हणून मिक्सर जारमध्ये थोडंसं चालू बंद करून बटन करणार आहेत मी आणि थोडंसं जाडसर करून घेणार आहे. खूप जास्त बारीक करू नका, नाहीतर आपल्या कुरड्या खूप असं लालसर येतील. म्हणून थोडंसं टपात थोडंसं पाणी घेतले मी दोन ते तीन तांबे आणि थोडं थोडं करून गहू असेच पद्धतीनं बारीक करून त्या टोपात घालणार की जेणे तो चीक जो राहील तो खाली घट्ट बसणार नाही, आपल्याला पिळताना खूप सोपं जाईल. ते तर मी पाहू शकता वायरची पिशवीचा इथे उपयोग करणार आहे. हे पिशवी मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतली आहेत आणि मिक्सर जा आपले स्वच्छ पाण्यात धुतल्यानंतर हे पिशवीला आपले जो चीक काढला होता आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला तो सुद्धा आपल्याला त्यात घालून घ्यायचा आहे थोडा थोडा करून. इथं साईडला मी तीन टोपात पाणी घेतलं आहे. एका टोपात थोडं जास्त पाणी घेतलं आहे आणि दोन टोपात थोडं कमी घेतलं आहे. हे पिशवी आपल्याला त्यात बुडवून काढायची तीन टोपामध्ये थोडं थोडं, म्हणजे जो उरलेला सुरलेला जो चीक असेल तो पूर्ण तिन्ही टोपामध्ये हा ते उतरेल आणि आतमध्ये तो ताम वगैरे जे राहिलेला असेल तर त्यामध्ये चिटकून बसेल. तर हे एका ताईचा मी असाच व्हिडिओ बघितला होता, त्यांनी वायच्याच पिशवीचा उपयोग करून गव्हाचं चीक काढण्याची पद्धत दाखवली होती. मला ती पद्धत खूपच आवडली म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि पटली पण आणि सोपीही वाटली. कारण बायकांना खूप कामं असतात आणि उन्हाळी कामं करायची म्हटले त्यातल्या त्यात कुरड्या की त्याला खूप पसारा असतो आणि खूप खूप मेहनतही करावं लागते आपल्याला. हात पण भरतात आपले आणि नंतर आपले ते गाळायचं, प कापडानं गाळायचं, चाळणीनं गाळायचं, खूप अशी मेहनत असते त्याला. ही पद्धत मला खूपच सोपी वाटली त्या ताईंची, म्हणून मी ही पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. वायरच्या पिशवीचा उपयोग केला मी. ही जर तुम्हाला पद्धत आवडली असेल तर तुम्ही ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा, नाहीतर तुम्हाला जी पद्धत आवडते रेग्युलर चीक हाताने पिळून कापडानं काढून ती पद्धत वापरा. मी आधीच त्याच पद्धत वापरायची, हाताने चीक पिळून काढायची नंतर कापडानं गाळून काढायची. पण ही पद्धत आवडल्यापासून मला खरंच खूप आवडला ही पद्धत आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि माझा तो सक्सेस पण झाला आहे. तर तुम्ही पण हा पद्धत ट्राय करून बघा, म्हणजे तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तिन्ही टोपात मी हा पिशवी चोळून घेणार आहेत हातानंच, म्हणजे जो कुंचा वगैरे ताम वगैरे राहते तो त्याला चिटकून बसते, बाहेर येणार नाही. बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या, मी शॉर्ट व्हिडिओ टाकला तेव्हा की ताई आम्ही कापडी पिशवी वापरली तर चालेल का, खूप किचकट काम आहे. पण कापडी पिशवी जर तुम्ही वापरली तर त्याला ते चिटकून बसेल, पा चीक बाहेर यायला वेळ लागेल आणि सहज तो पडणार नाही. वायरची पिशवी असल्यामुळे का तो चीक सहज पटकन बाहेर निघतो आणि ते ताम वगैरे राहिलेले असते त्याला ते चिटकून बसते.
म्हणून मी तर वायरची पिशवी वापरली आहेत आणि हा व्हिडिओ त्या ताईंचाच पद्धत वापरली, तर तुम्ही पण ही पद्धत एकदा ट्राय करून बघा. आणि कोणी कोणी बरंच जर म्हटलं की हे खूप किचकट आहे, खूप वेळ जातो, हा टाईमपास आहे, पण नाही, खरंच आहे. ही पद्धत मला आवडली, तुम्ही पण एकदा खरंच करून बघा. आणि आपली मेहनत पण आपल्याला कमी लागते याला, कारण असे आपल्याला खूप सारे कामं असतात, आपला वेळ वाचला पाहिजे. पद्धत कोणतीही असो, फक्त आपला वेळ वाचला पाहिजे, आपण तीच कामं करणार आहेत. तर अशा पद्धतीने मी जो चीक आहे तो पूर्ण बारीक करून घेणार आहेत, म्हणजे चोळून घेणार आहेत कापडा वायरच्या पिशवीमधूनच चोळून चोळून. बघू शकता मला काहीच वेळ लागला नाही पद्धत करायला. तर हा चीक जो आहे तो कुंचा वगैरे त्याला काहीच वगैरे चिकटपणा वगैरे काही नाही. आणि जे उरलेली सुरलेली शंका जे असेल की आयात थोडंसं ताम वगैरे किंवा पिशवीला चिटकलेले थोडंफार गहू असतील तर ते सुद्धा आपण शंका दूर करणार आहे. तर इथं मी चाळणी घेतली पीठ गाळायची, त्याच चाळणीनं आपण हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचे. जे उरलेले सुरलेले जे कण असतील किंवा थोडंसं लालसरपणा असेल किंवा गहू राहिलेले असतील ते सुद्धा आपले राहतील. आता ही प्रोसिजर मी संध्याकाळी चार वाजताच करून घेतली आहेत की हे आता हे जे पाणी आहे त्यातलं पाणी मी थोडंसं तिळाची चकली करण्यासाठी वापरणार आहेत आणि का कुरड्या करण्यासाठी. हे रात्रभर आपल्याला झाकून तसंच ठेवून द्यायचं आहे की जेणेकरून तो चीक आपला खाली बसेल आणि वरवरचं थोडंसं लालसर पाणी वर येईल. आता हे जे वरवरचं जे पाणी आहे थोडंसं तांबडं पाणी ते मी गव्हाची तिळाची चकली करण्यासाठी इथं वापरणार आहेत. आणि खालचा तो चीक आहे तो गव्हाची कुरड्यासाठी मी वापरणार आहेत. हा जो चीक आहे आपल्याला तो मोजून घ्यायचा आहे. गहू तुम्ही कितीही वापरा, फक्त चिकाचं प्रमाण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जेवढं चिक असेल तेवढंच इथं पाणी आपल्याला वापरायचं आहे की जेणेकरून आपल्याला चीक जास्त पातळही होणार नाही आणि घट्टही होणार नाही. ते इथं एक पातेलभर मी चीक घेतला आहे, तेवढंच पातेलं इथं पाणी मोजून घेतलं आहे. पाणी थोडं वाटलं जास्त घाला, गरम करून साईडला ठेवा. जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा खूप जास्त जड झालं किंवा हटायला आपल्याला वेळ लागतोय, थोडंसं वरून गरम पाणी घातलं तरी चालतं, फक्त लगेच घाला, खूप शिजल्यानंतर घालू नका, नंतर आपल्या कुरड्या तुटतील आणि ते हलवत बसायला आपल्याला वेळ जाईल. यात मी थोडीशी तुरटी टाकली बारीक करून आणि चांगलं पाणी उकळल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये आपला जो चीक होतो तो तो आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाणी मी थोडंसं एक तांब्यावर साईडला काढून घेणार आहे. जर कमी वाटलं तरच त्यात घालायचं आहे, नंतर नाही नसेल घालायची गरज वाढली तर नाही घातलं तरी चालतं, पण एकदम पाणी घालू नका, त्यात अजून खूपच पातळ कुरड्या होतील आपल्या, म्हणजे व्यवस्थित ते येणार नाही. पाणी उकळायला लागलं की त्यातच आपला चीक घालायचा आणि रईच्या सहाय्याने, एखाद्या चाटूच्या सहाय्याने किंवा ला रईच्या लाटण्याच्या सहाय्याने हा चीक आपल्याला घेरून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं सोपं वाटत असेल चिक्की चीक घेरायचं ती पद्धत तुम्ही इथं वापरा. ते मी तर रईस वापरली, रईच्या सहाय्याने आपल्याला हा चीक गरम गरम असताना खूप घेटू घेरून घ्यायचा आहे. याला खूप मेहनत लागते. हे गरम असतानाच आपल्याला हे गाठी वगैरे मोडून घ्यायचे आहे की जेणेकरून त्या गाठ वगैरे काही राहणार नाही, की सोऱ्यातून सहज पडेल. हे खूप थंड झाल्यानंतर आपण हे जर केलं तर हे व्हायला वेळ लागतो. चीक म्हणून आपल्याला गरम गरम हे करून आपल्याला हटायचं आहे. गव्हाचे कुरडे करताना मात्र दोन जणांचीच इथं मदत लागते, एक जण पकडायला लागतं आणि एक जण इथं पीठ घ्यायला लागतं. इथं म्हणजे ब एक पातेल्यावर चीक, त्याचा भरपूर असं चीक पडला आहे त्याचा दो एका पळीचा.
तो हे आपल्याला पूर्ण घेरून घ्यायचं आहे रईच्या सहाय्याने, म्हणजे गाठी वगैरे जे असतात ते चिर मोडून घ्यायचे आपल्याला. जरा घट्ट जर वाटत असेल तुम्हाला पीठ तर तुम्ही वरतून थोडंसं गरम पाणी घाला, पण पूर्ण शिजायच्या आधीच घाला गरम पाणी. पण नंतर तुम्ही नंतर पाणी घातलं तर ते चिकट येते, आपली कुरडई व्यवस्थित होणार नाही आणि हलवायला पण आपल्याला जड जाणार आहे. तर अशा पद्धतीनं आपला चिक माझा चांगला शिजला आहे. हाताला चिटकून बघा, लावून पाहायचं, पाण्याचा हात लावून जर चिटकला तर समजून जायचं की आपला गव्हाचा चिक कच्चा आहे, नाही चिटकला समजा आपला गव्हाचा इथे परफेक्ट झाला आहे. हे आता आपल्याला गरम गरम असतानाच घालून घ्यायचं आहे. तर मला थोडंसं उशीर झाला आहे इथं वर जायला, कारण घरातले खूप कामं बाकी होते आणि पाणी पण आलं होतं नळाला, म्हणून जरा उशीर झाला आहे आज. तर हे उन्हात आपल्याला गरम गरम असतानाच करून घेतलं आहे. हे गरम असताना मी बारीक याची चाळणी वापरली तेव्हा ते करून घेतले आणि थोडं थंड झाल्यानंतर जाळ चाळणी वापरली तरी चालतं. हे दोन दिवस आपल्याला कडक सुकात उन्हून घ्या सुकून घ्यायचं आहे की नंतरच आपली कुरडई चांगली टिकते वर्षभर. तर पाहू शकतात ते इथं मी दोन दिवस मस्त उन्हात चांगली सुकवलीत कुरडई. तर इथं जे बारीक चाळणी ते गरम असताना जो चीक काढला होता मी ते गरम गरम ते बारीक चाळणी वापरली, त्यांना थोडं थंड झाल्यानंतर जो कुरड्या केल्या थोड्याशा जाडसर केल्या आहेत, जेणेकरून त्या सहज पडल्या गेल्या. त्यातून बारीक याला काढायला गेलं तर जरा वेळ लागत होता, म्हणून मी थोडेसे जाड आणि बारीक असे दोघे कुरड्या करून घेतलेत. ते यातीलच कुरड्या मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहेत. तर इथं तेल चांगलं तापून घ्यायचं आहे कडकडीत. तेल चांगलं तापलं की नंतरच त्यामध्ये आपल्याला कुरडई तळून घ्यायची. बघू शकता की दप्पटनं आपली कुरडई इथं फुलली आहेत आणि कलर पण खूप चांगला आला आहे त्याचा. आणि शिवाय आपल्याला मेहनत पण करायला लागली. अशा पद्धतीनं जर तुम्ही चीक काढला तर तुम्ही सहज वीस तीस किलोची कुरडई बनवू शकतात. त्यातला मी काही तिळाची चकलीसुद्धा करण्यासाठी बाजूला काढला आहे. तर पाहू शकता मस्त आपले गव्हाची कुरडई इथं तळून चालली, पांढरी शुभ्र गव्हाची कुरडई आवडली काढली आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.